सर्व शेतकऱ्यांची आणि शेतकरी नेत्यांची एकच मागणी आता जोर धरताना दिसते. सरकारने निवडणुकीवेळी जी आश्वासनं दिली होती, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. त्यानंतर सरकारमधील मंत्री, उपमुख्यमंत्री सातत्यानं म्हणत होते, योग्य वेळ आली की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. त्या योग्य वेळेची व्याख्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितली होती. ती अशी होती, सध्या पीक पाणी चांगले आहे, ज्यावेळी शेतकऱ्यांवर संकट येईल त्यावेळी आम्ही कर्जमाफी करू. आता हे अस्मानी सुलतानी संकट शेतकऱ्यांवर आलेलं आहे. 50% क्षेत्र हे शेतकऱ्यांचं बाधित झालं आहे अतिवृष्टीमुळे. आता सरकारची ही नैतिक जबाबदारी आहे. बऱ्याच जिल्ह्यात ग्रामपंचायतींनी सरकारकडे ठराव पाठवले आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनीही दसऱ्यानंतर शेतकरी कर्जमाफीसाठी रणशिंगणं फुंकणार आहेत. महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन कर्जमाफी संदर्भात प्रेशर डेव्हलप करत आहेत. 28 ऑक्टोबर रोजी बच्चू कडू यांच्याकडून मोठा आंदोलन उभारण्यात येणार आहे. त्याचं ट्रेलर म्हणून 2 ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अमित शहांची भेट घेतली. अमित शहा सध्या राष्ट्रीय आपत्ती प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत आणि या भेटीमध्ये कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात आल्याची शक्यता आहे. निवडणुकीत जी आश्वासनं देण्यात आली होती ती पूर्ण करण्याची वेळ आता आलेली आहे. शेतकरी आणि विरोधकांमध्ये या संदर्भात मोठा रोष निर्माण झालेला आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर जिंकायच्या असतील तर आपल्याला कर्जमाफीचं पाऊल उचलणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज पार पडणार आहे. या बैठकीतही हा निर्णय होण्याची दाट शक्यता आहे.